उपोषणाचा सतरावा दिवस, महिलांचा निर्धार कायम, प्रशासनावर दबाव, आंदोलन तीव्र, न्यायासाठी महिलांचा संघर्ष, प्रशासनाला आव्हान. उपोषणाचा सतरावा दिवस, महिलांचा निर्धार कायम, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. सोलापूर, धाराशिव, पंढरपूर आणि नाशिक येथील महिलांनी उपोषणस्थळी ठामपणे उभं राहण्याचा निर्धार केला आहे. उपोषणाचे नेते विनोदभाऊ भोसले यांच्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळत आहे. उपोषणाच्या सतराव्या दिवशी एका महिलेला चक्कर आल्याने तिला तातडीनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तातडीनं उपचार केले असून तिची तब्येत स्थिर आहे. आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महिलांना उचलून रुग्णालयात नेले. तेथे डॉक्टरांनीही सहकार्य दाखवले. या आंदोलनामुळे प्रशासनाची भूमिका अधिकाधिक चाचणीवर आहे. महिलांच्या जोशामुळे आंदोलनाची तीव्रता वाढली असून परिचारिका आणि सेविकांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा अधिक आक्रमक होत आहे. उपोषणकर्त्यांचा निर्धार आहे की प्रशासनाला जाग येईपर्यंत आणि न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष सुरूच राहील. आई संघटनेच्या महिला सदस्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. विनोदभाऊ भोसले यांच्या मागणीनुसार हा लढा शंभर टक्के यशस्वी होईल अशी खात्री वर्तवली जात आहे.
बरं, आता महोदय मंत्री साहेबांनी तातडीने ह्या उपोषणाची दखल घेण्यात यावं. साहेब, तुम्हाला आमची विनंती आहे, आपल्या महिलांना का खाता पेता साखळी उपोषण ठेवलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक महाराष्ट्रातून महिला येतात, तरी ह्या महिलेला शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात येत आहे. तरी तुम्ही ह्याचा संध्याकाळपर्यंत आम्हाला व्हिडिओ आम्ही पाठवून देतोय तुमच्याकडं. ह्या व्हिडिओची लवकरात लवकर दखल घ्या आणि आम्हाला तुम्ही जी मीटिंग लावणार आहे ते मीटिंग लवकरात लवकर लावून घ्या. आमचा निर्णय लवकरात लवकर द्या. स्त्री परिचारिकाचं काम करून करून आता खोळ झालेले आहेत सगळे महिला. तर तुमचा आता एखादा माणूस किंवा एखादी महिला जर दगावली, महिलाचं संरक्षण आहे म्हणताय तुम्ही, बरोबर आहे. हे संरक्षण नाही, महिलाला टेन्शन द्यायला लागले तुम्ही. म्हणजे महिलांनी धड जगू बी नाही आणि धड मरू बी नाही. मग आता ह्या महिलांनी काय करायचं हा सरकाराच्या हातात आहे. तरी लवकरात लवकर शिंदे साहेबाला कळकळीची विनंती आहे, मुख्यमंत्री जी तुमची महोदय मीटिंग जी बसणार आहे कमिटीची, ते लवकरात लवकर घ्या. तुम्ही अशी पुढं पुढं नका ढकलू. प्रत्येक वेळेस तुमची मीटिंगचा टायमिंग पुढं पुढं ढकलत जातोय. आज महिना झाला ही उपोषण आहे. आज ह्या महिलेला एवढा त्रास व्हायला लागलाय की बास. तरी तुम्ही हात जोडून आमची विनंती आहे साहेब, ह्या स्त्री परिचारिकांना न्याय द्यायचा आहे की नाही द्यायचा आहे तुमच्या हातात आहे. नशील तर असं सांगा, आमच्या मीटिंगला उशीर होतोय तरी महिला काय तर खाऊन झोपून जाऊ द्या काय तरी तुमच्यानी असं मीटिंगचा टायमिंग पुढं पुढं ढकलून अशी आशा नका दाखवू महिलांना की बाबा नो आम्ही करतोय करतोय करतोय. हे वीस ते तीस वर्षापासून आम्ही हे खेळच बघतोय सगळा. तर आमची अपेक्षा आहे शिंदे साहेबाकडून, मुख्यमंत्री साहेब, सगळे आम्ही तुम्हाला बहिणी म्हणून मानलेले आणि तुम्ही आमचे भाऊ म्हणून मानलेले आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर तातडीचा निर्णय घ्यावा ही आमची विनंती आहे. सगळ्या स्त्री परिचारिकांची कळकळीची विनंती आहे की ह्या महिलेला एवढा त्रास होत असताना बी आम्ही सगळी बसलेलो आहे, तरी काय झालं, काय तिला दगावला, काहीतरी अचानकच काय अटॅक येण्याचा संभव जरी झाला तरी साहेब तुम्हीच त्याचं काय असेल ती दोषी ठरचाल, जिम्मेदार तुमची, आम्ही बहिणी आहे. हे धन्यवाद तुम्हाला सांगतो, ह्याची काळजी लवकर घ्या.
देवा तो सांगेना. हो ताई, उठा ना तुम्ही पण. देवा तो सांगेना कुठं गेला रे? जा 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 जा.
गळ्यात गळ्यात हात टाक, गळ्यात हात टाक, गळ्यात.
अरे बोलव का नदीचे बोलवलंय त्यांना.
मगाच बोलवलंय.
हो ताई, इथं नाही आहे इमर्जन्सी. काय थांबायचं? पहिले पेशंट.
राहू दे, नको थांबा. मला आणलंय आता उचलून, आता काय करायचं?
पहिले पेशंट बघू, नंतर जाऊ. पेशंट
तिला मगापासूनच तिच्या छातीत दुखायला म्हणत होती ते. तिच्या छातीत दुखायला लागल्यामुळे सांगितलं होतं.
त्यामध्ये टाका.
हॅलो,
तर का ताई दोन मिनिटं.
हा, येऊन जातील बाबू, सांगितलं तिला. एवढे नका जाऊ ॲम्ब्युलन्स मध्ये, इथं जायचंय.
नाही ना, बरं दूर आहे ना ताई, बरं दूर आहे.
मागे जाऊन आलो.
एखादी रिक्षा करा ना, रिक्षावाला.
रिक्षा कशाला इथपर्यंत?
गाडी मागे इमर्जन्सीला घेऊन जावं लागेल ताई, इथं कोणीच नाही ना, इथं नाहीये म्हणून सांगून राहिले.
पाठीमागं आहे ना.
नाही रे.
घ्या, उचलून घ्या, घ्या, उचलून घ्या.
हो ताई, अरे रिक्षा करून घ्या ना. काय दादा, मग इमर्जन्सी मागे आहे ना.
अहो, स्ट्रेचर आणायला कधीचे गेले ना तुमचे लोक.
कोण कोण गेलं?
अजूनपर्यंत त्यांचं स्ट्रेचर नाही.
हा, इकडून घ्या मधून.
अरे इथं नाही आहे ना दादा, इमर्जन्सी मागे आहे. पाठीमागे गाडी घेऊन जा ना. फोटो काढण्यापेक्षा.
कितीची कॅपॅसिटी याची?
सोळा सोळा सतरा. आणखी नको घेऊ.
नाही नाही.
तिने हात पाय वाकडे केले का?
वृत्तसंकलन विभाग, Maharashtra Varta twenty four news.